नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. भाजप नेते kiritsomayya यांनी एका वेगळ्या विषयाकडे लोकांचं लक्ष वेधलं आहे. बांगलादेशी रोहिंगे हे आता भारतभर पसरले आहेत आणि भारतामध्ये त्यांचा जो अधिवास वाढलेला आहे तो अधिकृत करण्यासाठी त्यांची धडपड आहे आणि ठिकठिकाणी रेशन कार्ड, आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र असे बोगस प्रमाणपत्र मिळवून भारतीय_नागरिकत्व मिळवण्यासाठी ते अर्ज करतायत शासकीय यंत्रणेकडे. शासन स्तरावरती तहसीलदाराकडे असे अर्ज करायचे असतात आणि अशा अर्जांची संख्या वाढलेली आहे. महाराष्ट्रामध्ये दोन लाख चौदा हजार जणांनी असे अर्ज केलेले आहेत आणि हे अर्ज करताना जे त्यांनी कागदपत्र सादर केलेली आहेत ती मूळतःच बोगस आहेत, खोटी आहेत आणि त्यामुळे त्याची पुनर्तपासणी व्हावी, सगळ्या कागदांची तपासणी व्हावी आणि त्याच्यानंतरच प्रमाणपत्र देण्यात यावेत. जर प्रमाणपत्र दिले गेले असतील तर त्याच्या कागदपत्राची छाननी पुन्हा एकदा व्हायला हवी. या संबंधामध्ये एस आय टी स्थापली जावी अशी मागणी देखील kiritsomayya यांनी केली आहे.
कोई कोई भी लातूर हो, नासिक हो, मालेगांव हो, लेकिन ये महाराष्ट्र का तो पॉपुलेशन पैटर्न तो हमको पता है, कोई निन्यानवे परसेंट मुस्लिम बस्ती थोड़ी है। तो that is one point. Second point, कोई भी एक भी डॉक्यूमेंट नहीं है। जो डॉक्यूमेंट है कौन से? Aadhaar card, PAN card, ration card तो अंत्योदय की योजना पर ऑनलाइन प्राप्त किया। तो ये तो कोई इसका कोई एविडेंस ही नहीं बनता ना। तो ये जो फिगर है वो हमने गए दो महीने से इस पर काम कर रहे हैं। आर टी आई ने फाइल इंस्पेक्शन, विजिट, गवर्नमेंट के रिस्पॉन्स में ये सब आंकड़े आए। ये सब आंकड़े रेवेन्यू मिनिस्ट्री ने।
बघा किती गंभीर विषय आहे ना. म्हणजे आत्ता ह्या अगदी प्रारंभी हा विषय कुठं होता बांगलादेशी नागरिकांचा? हा मुंबईतला एक चर्चेचा विषय होता. हा चर्चेचा विषय होता कुठे? कलकत्त्याला होता, हा आसाममध्ये होता. आता तो संपूर्ण भारतभर झाला आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे काय आहे, मुंबई पुण्यामध्ये असे रहिवासी प्रमाणपत्र आणि अधिकृत करून घ्यायचे, आम्ही इथलेच आहोत, तिथल्या अर्जांची संख्या फार कमी आहे, पण अर्जाची संख्या कुठे जास्त आहे? ही सर्वाधिक संख्या आहे मालेगावला, त्यानंतर ही संख्या मराठवाड्यामध्ये वाढलेली आहे. म्हणजे सिल्लोडमध्ये चार हजार आठशे अर्ज आलेले आहेत, लातूरमध्ये साडेतीन हजार आहेत, परभणीमध्ये बत्तीसशे आहेत. अशी अर्जांची संख्या वाढली आहे. एवढे लोक हे जे आत्ता प्रमाणपत्र मिळवत आहेत त्यांची सगळी तपासणी व्हायला पाहिजे असंही सोमय्यांचं म्हणणं आहे. आता बघा, सोमय्या मुंबईहून हा विषय ते जवळपास अठरा जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. साधारणपणे ते सदतीस तहसीलदार तहसील कार्यालयापर्यंत ते जाऊन आलेले आहेत. तुम्ही आम्ही जागरूक असलं पाहिजे. ज्या पद्धतीचं षडयंत्र रचलं जाते आपल्या देशामध्ये, आओ जाओ घर तुम्हारा अशी जर स्थिती होत असेल, प्रशासकीय यंत्रणा आत्ताच्या कालावधीमध्ये देखील पैशासाठी काय वाटेल ते जर करायला तयार असेल तर या सगळ्या गोष्टीचा तपास व्हायला हवे. म्हणजे bogus Aadhaar card, bogus ration card, bogus रहिवासी प्रमाणपत्र हे जे चालू आहे ना, एक तर ह्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, ह्या सगळ्यांचा तपास गांभीर्यानं व्हायला हवा. आणि नक्कीच सोमय्यांचं म्हणणं आहे या निमित्तानं दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या ना. आणि यात अशा पद्धतीनं समजा हे जर बांगलादेशी सापडले तर त्यांना परत पाठवत आलं पाहिजे. दोन लाख चौदा हजार अर्ज जे आहेत ना, यातले अधिकाधिक हे बोगस ठरून ते परत गेले पाहिजेत. हे खोटे, त्यांचं प्रमाणपत्रच खोटं आणि त्यामुळे नियमानुसार तुम्हाला इकडे राहता येत नाही, हा विषय व्हायला पाहिजे. त्यात केवळ कोणीतरी एक kiritsomayya ओरडून होणार नाही विषय, त्या त्या ठिकाणच्या लोकांनी, कारण हा देशद्रोह आहे. आपण या विषयावरती गंभीर व्हायला पाहिजे. आओ जाओ घर तुम्हारा असं वातावरण आपल्या देशाचं होणं हे दीर्घकाळासाठी परवडणारं नाही. आता बांगलादेशमधून येतील, पुन्हा अन्य कुठल्याही देशात नाही ते येतील आणि इथलं नागरिकत्व मिळवतील. आणि त्यामुळं उंट आणि अरब ही जी कथा आहे ना, तंबू, त्या पद्धतीनं जर झालं तर तुमचा तंबू उखडून टाकायला फारसा कालावधी लागणार नाही. त्यामुळे सर्वांनीच या विषयात जागरूक राहण्याची गरज आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.